श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे शुक्रवार. आजपासून श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे. श्री गुरुचरित्र हा इसवी सनाच्या चौदाव्या शतकात श्री नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ. श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात हा लिहिलेला आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावे. स्वतः श्री गुरुचरित्रकार म्हणतात, ह्या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ सात दिवसाच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा याचा नियम आहे. श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचनाची असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम असा आहे. आज आपण अध्याय पहिला ते अध्याय नववापर्यंत वाचन करणार आहोत. आजच्या गुरुचरित्रमधील अध्याय पहिला त्या वाचनाची फलश्रुती आहे. हा अध्याय वाचल्याने नित्य गुरुचिंतनाचे संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा वाचल्याची फलश्रुती आहे. गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा वाचल्याची फलश्रुती स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा वाचल्याची फलश्रुती ज्ञानाची प्राप्ती होते, शारीरिक व्यंगे नष्ट होतात. अध्याय सहावा वाचल्याची फलश्रुती दैवी कोप दूर होतो आणि विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा वाचनाची फलश्रुती पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा वाचण्याची फलश्रुती बुद्धिमांद्य नाहीसे होतात आणि विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा वाचनाची फलश्रुती आहे. सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ.
आजचा दिवस हा तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.